इंद्र जिमी जंब पर, वाघवसु अंब पर, रावण स अंब पर, रघुकुल राज है. पौन बारी बाह पर, शंभुरति नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज है. इंद्र जिमी जंब पर, वाघवसु अंब पर, रावण स अंब पर, रघुकुल राज है. पौन बारी बाह पर, शंभुरति नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज.
राजमाता जिजाऊंच्या जयंतीचं औचित्य साधून स्वराज्य युवा प्रतिष्ठान ताराराणी ब्रिगेडमधील तीनशे पन्नास महिला कलाकार आणि वारणा उद्योग समूहाच्या वतीनं आज बारा जानेवारी रोजी वारणेमध्ये वर्ल्ड रेकॉर्ड करण्यात आला. यामध्ये अकरा एकर परिसरात छत्रपती शिवाजी महाराज यांची भव्य रांगोळी काढण्यात आली. ही रांगोळी अत्यंत सुबक आणि मनमोहक असून बघणाऱ्यांचं मन मोहून टाकते. यासोबतच स्वराज्याची गाथा हा ऐतिहासिक कार्यक्रम हातकणंगले तालुक्यातील नवे पारगाव येथे तात्यासाहेब मिलिटरी स्कूलच्या भव्य पटांगणात ठेवण्यात आला. आज या रांगोळीचे उद्घाटन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी या रांगोळीची माहिती घेत त्याचे कौतुक केलं. ही रांगोळी बघण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी आमदार विनय कोरे, आमदार अशोकराव माने, स्वराज्य फाउंडेशन एन एच पाटील, प्राध्यापक जीवन शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते.